मित्रांनो, लाडका भाऊ योजनेसाठी ऑनलाईन फॉर्म सुरू झालेले आहेत आणि हा फॉर्म तुम्ही घर बसल्या कशा पद्धतीने भरायचा याची A to Z live process आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून फॉर्म भरताना तुमच्याकडून कोणत्याही प्रकारची चूक होणार नाही. तुम्ही चॅनलला पहिल्यांदा भेट दिली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉनवरती क्लिक करून ऑल नोटिफिकेशन ऑन करून द्या, कारण या योजनेच्या पुढच्या येणाऱ्या अपडेट्स आणि इतरही अपडेट्स तुम्हाला सर्वात आधी पाहायला मिळते. तसेच आपले टेलिग्राम चॅनल, व्हॉट्सअप चॅनल आणि इंस्टाग्राम चॅनलच्या लिंक डिस्क्रिप्शन मध्ये दिलेल्या आहेत, ते सुद्धा जॉईन करून घ्या, कारण अशा काही अपडेट्स येतात की ज्यांचे व्हिडिओ आपण बनवू शकत नाही, छोट्या छोट्या अपडेट्स, त्यांची माहिती तुम्हाला त्या चॅनल्स वरती मिळत राहणार आहे. अविनाश तिरमले, काही टाइमपास न करता व्हिडिओला सुरुवात करूया. तर लाडका भाऊ योजनेचा ऑनलाईन फॉर्म सुरू होण्याआधी बाजूला पाहू शकता, हा व्हिडिओ तुम्हाला पाहायचा आहे. या व्हिडिओमध्ये नेमकं लाडका भाऊ योजना काय आहे आणि या योजने संबंधीची संपूर्ण माहिती दिलेली आहे, जसे की पात्रता काय आहे, या योजनेमार्फत तुम्हाला कोणता लाभ मिळणार आहे, तो व्हिडिओ आधी पाहून घ्या, त्यानंतर मग फॉर्म भरायला सुरुवात करायची. तर आपण आता फॉर्म कसा भरायचा ते पाहूया.
तर लाडका भाऊ योजनेचा ऑनलाईन फॉर्म घर बसल्या भरण्यासाठी तुम्हाला या वेबसाईटवरती यायचं आहे. या वेबसाईटची डायरेक्ट लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे किंवा तुम्ही गुगलमध्ये सर्च करू शकता रोजगार dot Mahaswayam dot G O V dot in आणि या वेबसाईटवरती येऊ शकता. ही वेबसाईट तुमच्या मोबाईलमध्ये, पी सीमध्ये, लॅपटॉपमध्ये ओपन करू शकता. हा फॉर्म मी टॅबमधून भरून दाखवतोय जेणेकरून तुम्हाला माहिती स्पष्ट दिसावी. तुम्ही ही सेम वेबसाईट तुमच्या मोबाईलमध्ये सुद्धा ओपन करू शकता. वेबसाईट ओपन झाल्यानंतर येथे बघा, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना, लाडका भाऊ योजना ज्याला म्हटलं जात आहे त्या योजनेचं हे अधिकृत नाव आहे, लक्षात ठेवा, अधिकृत नाव आहे. याच्यावर क्लिक करायचं आहे, एक पी डी एफ डाउनलोड होणार आहे आणि या योजनेबद्दलची माहिती तुम्हाला एकदा वाचून घ्यायची आहे. ज्याच्यात बारावी पास असलेल्या मुलांना बारावी पास असणं गरजेचं आहे, सहा हजार रुपये मिळणार आहेत. I T I पदविका जर केलेली असेल म्हणजे डिप्लोमा झाला असेल तर आठ हजार रुपये आणि ग्रॅज्युएशन किंवा पोस्ट ग्रॅज्युएशन झालं असेल तर दहा हजार रुपये मिळणार आहेत. आणि याबद्दलची माहिती तुम्ही या पी डी एफमध्ये वाचून घ्यायची आहे, त्यानंतर अर्ज करायला सुरुवात करायची आहे. आता अर्ज करण्यासाठी नोंदणी याच्यावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर येथे एक रजिस्ट्रेशन फॉर्म तुमच्यासमोर ओपन होणार आहे. याच्यात पहिले नाव म्हणजे तुमचं स्वतःचं नाव टाकायचं आहे, आडनाव म्हणजेच तुमचं सरनेम टाकायचं आहे आणि येथे मिडल नेम म्हणजेच तुमच्या वडिलांचं नाव टाकायचं आहे. आणि येथे दिलं गेलेलं आहे last name in Aadhaar, middle name in Aadhaar, या ठिकाणी तुम्हाला क्लिक करायचं आहे. आता तुमची जन्मतारीख सिलेक्ट करायची आहे, येथे वर्ष निवडायचं आहे, येथे महिना निवडायचा आहे, येथे तारीख निवडायची आहे. आता येथे तुमचं जेंडर सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर येथे आधार I D म्हणजेच तुमचा आधार नंबर तुम्हाला टाकायचा आहे. येथे तुमचा आधार कार्डला लिंक असलेला मोबाईल नंबर टाकायचा आहे. त्यानंतर हा हे जे अक्षर दिसत आहे तुम्हाला, हे अक्षर टेक्स्ट येथे तुम्हाला टाकायचं आहे आणि एकदा माहिती चेक करा आणि नेक्स्ट या बटनावरती क्लिक करा.
आता तुम्ही टाकलेल्या मोबाईल नंबरवरती एक ओ टी पी गेलेला असेल, तो ओ टी पी येथे टाकायचा आहे आणि कन्फर्म या बटनावरती क्लिक करायचे. आता येथे आपल्याला काही वैयक्तिक माहिती भरावी लागणार आहे. सर्वात आधी आहे आईचं नाव, येथे तुमच्या आईचं नाव टाकायचं आहे. परत येथे खाली आल्यानंतर येथे देश आधीपासून सिलेक्ट असेल, राज्य आधीपासून सिलेक्ट असेल, येथे फक्त तुमचा जिल्हा निवडायचा आहे. त्यानंतर तालुका निवडायचा आहे, तुमच्या गावाचं नाव निवडायचं आहे, मातृभाषा म्हणजेच तुम्ही कोणती भाषा बोलतात, महाराष्ट्रातील आहात म्हणजेच मराठी टाकायचं आहे. त्यानंतर पत्ता तुमच्या आधार कार्डप्रमाणे टाका, येथे पिनकोड टाका, येथे राष्ट्रीयत्व आधीपासून सिलेक्ट राहणार आहे, तुमचा धर्म निवडायचा आहे, वैवाहिक स्थिती तुम्ही मॅरिड अनमॅरिड काय आहात ते सिलेक्ट करा, जात प्रवर्ग येथे तुमची कॅटेगरी निवडा, त्यानंतर उपजात पोटजात जे तुमच्या कास्ट सर्टिफिकेटवरती असेल ती टाका आणि येथे तुम्ही टाईप करून सिलेक्ट करू शकता. आता येथे स्वयंरोजगार करण्यास इच्छुक आहात का, येथे आधीपासून नाही असेल तुम्ही होयवरती क्लिक करायचं आहे. आता खाली आल्यावर क्वालिफिकेशन डिटेल आपल्याला फिल करायची आहे, ज्याच्यात शैक्षणिक अर्हता म्हणजे तुम्ही तुमचं शिक्षण कितीपर्यंत झालेलं आहे, S S C, H S C, diploma, graduate आणि या योजनेसाठी बारावीच्या पुढे शिक्षण चालणार आहे, त्यामुळे तुम्हाला त्या पद्धतीने निवडायचं आहे. तर मी येथे या विद्यार्थ्याचं बारावी सिलेक्ट केलेलं आहे. त्यानंतर स्ट्रीम येथे सायन्स होतं, आर्ट्स होतं, कॉमर्स होतं, ते तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर शिक्षण येथे तुमचे जे शिक्षण निवडणार आहात येथे तेच परत येथे तुम्हाला निवडावं लागणार आहे. त्यानंतर याच्यात विषय विशेषीकरण म्हणजेच याच्यात काही स्पेशल सब्जेक्ट वगैरे होता का ते तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे, नाही केलं तरी चालणार आहे. जिथे जिथे हे रेड स्टार दिसत आहे हे कंपल्सरी आहे आणि जिथे रेड स्टार नाही ते नाही भरलं तरी चालणार आहे. आणि सर्वात महत्त्वाची सर्वांसाठी सूचना, ही वेबसाईट दिवसात चालण्यासाठी प्रॉब्लेम येऊ शकतो, कारण लाडकी बहीण योजनेप्रमाणे या योजनेच्या वेबसाईटवरती सुद्धा खूप जास्त लोड आहे. तर हा व्हिडिओ मी पहाटे चार वाजेला तुमच्यासाठी बनवतोय, लक्षात ठेवा. त्यामुळे तुम्हाला जर का हा फॉर्म भरताना काही अडचण येत असेल तर तुम्ही सुद्धा हा फॉर्म रात्री भरा किंवा पहाटे भरा किंवा चार पाच दिवसांनी भरा. या योजनेसाठी कोणत्याही प्रकारची शेवटची तारीख नाही आहे, त्यामुळे हा फॉर्म तुम्ही कधीही भरला तरी चालणार आहे, सर्वांनी लक्षात ठेवायचं आहे. नाहीतर खूप जण सांगतात की वेबसाईट बंद आहे, वेबसाईट चालत नाही, एरर येत आहे, तर हा वेबसाईटचा प्रॉब्लेम असेल, लोड असेल, त्यामुळे होत असेल, त्यामुळे लक्षात ठेवा. आता येथे दिलेलं आहे पात्रता परिस्थिती म्हणजे तुमचं शिक्षण कंप्लीट झालं आहे की चालू आहे, पर्सिंग आहात की कम्प्लिटेड आहे, तर इथे कंप्लीट सिलेक्ट करायचं आहे. तुमचं शिक्षण पूर्ण झालं असेल तर या योजनेसाठी तुम्ही पात्र राहणार आहात. स्कोरिंगचा प्रकार येथे ग्रेड आहे, पर्सेंटेज आहे, पर्सेंटाईल आहे, ते तुमच्या मार्कशीटवरती चेक करा आणि त्या पद्धतीने सिलेक्ट करा. आता उत्तीर्ण वर्ष, कोणत्या वर्षी तुम्ही पास झाले आहात ते सिलेक्ट करा. त्यानंतर तुमची टक्केवारी टाका.
आता खाली या आणि येथे माध्यम सिलेक्ट करायचं आहे की तुम्ही कोणत्या भाषेत शिकलेले आहात. आता येथे कॉलेज निवडू शकता, नाही निवडलं तरी चालणार आहे. विद्यापीठ निवडा, नाही निवडलं तरी चालणार आहे. संपर्काची माहिती तुम्हाला भरायची आहे. ही माहिती भरताना आपला मोबाईल नंबर आधीपासून दिलेला आहे. येथे दूरध्वनी क्रमांक नाही टाकला तरी चालेल. ईमेल I D असेलच तुमच्याकडे तर तो टाकायचा आहे. आता पासवर्ड सेट करायचा आहे. एक्झाम्पल येथे पाहू शकता, example at the rate one two three अशाच पद्धतीने तुमचं नाव at the rate one two three असं तुम्ही टाकू शकता आणि त्याला रिपीट खाली टाकायचं आहे. या बॉक्समध्ये सर्व माहिती एकदा चेक करून मग खाते तयार करा याच्यावर क्लिक करायचं आहे. आता इथे पाहू शकता आपलं रजिस्ट्रेशन सक्सेसफुल झालेलं आहे. इथे माहिती दिली जात आहे की आता लॉग इन करा आणि रिमेनिंग जे एज्युकेशन क्वालिफिकेशन डिटेल आहे तर ती आपल्याला फिल करायची. आता ओके या बटनावरती क्लिक करा. परत अशा पद्धतीने या वेबसाईटवरती तुम्ही येऊन जाणार आहात. येथे आता तुमचा आधार नंबर टाका किंवा रजिस्ट्रेशन I D जो तुमच्या मोबाईलवरती आणि ईमेल I डीवरती आलेला असेल, किंवा तुम्ही येथे आधार नंबर टाकायचा आहे, जो पासवर्ड आता आपण तयार केला तो टाकायचा आहे आणि लॉग इन या बटनावरती क्लिक करायचं आहे. येथे आपण सक्सेसफुली लॉग इन झालेलो आहोत. त्यानंतर वरती बघा संपादित करा असा पर्याय तुम्हाला दिसणार आहे, म्हणजेच एडिट करण्याचा पर्याय आहे, त्यावर क्लिक करायचं आहे. या ठिकाणी आता शैक्षणिक माहिती, कामाचा अनुभव आणि इतर तपशील आपल्याला एडिट करायचा आहे. यासाठी शैक्षणिक माहिती याच्यावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर येथे आता आपलं काही अतिरिक्त शिक्षण झालं असेल, जसं की मी येथे बारावी सिलेक्ट केलेलं आहे आणि बारावीच्या पुढे शिक्षण झालं असेल, जसं की ग्रॅज्युएशन झालं असेल, post graduation, I T I झाला असेल, डिप्लोमा झाला असेल, तर त्याबद्दलची माहिती तुम्हाला इथे सिलेक्ट करायची आहे. जसं की तुमचा डिप्लोमा झाला असेल किंवा ग्रॅज्युएशन, पोस्ट ग्रॅज्युएशन झालं असेल तर ती माहिती तुम्ही आपण ज्या पद्धतीने इथे बारावीची माहिती आधी सिलेक्ट केली त्या पद्धतीने इथे माहिती भरायची आहे आणि जोडा याच्यावर क्लिक करायचं आहे. आणि याच ठिकाणी जर तुमचा I T I झाला असेल तर इथे बघा स्किल वोकेशनल कोर्स डिटेल या ठिकाणी तुम्हाला ॲडवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर येथे बघा कोर्स आणि कौशल्याचे नाव. आता I T I तुम्ही कशामधून केलेला आहे, जसं की येथे इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजीमध्ये या विद्यार्थ्याने I T I केलेला आहे तर ते मी इथे इन्फॉर्मेशन सिलेक्ट टाईप केलेलं आहे. त्यानंतर इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी मी येथे सिलेक्ट केलेलं आहे, कारण याचा येथे बारावीला कॉम्प्युटर सायन्स हा विषय त्याने घेतलेला होता. त्यानंतर पुढे इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजीमध्ये I T I केलेला आहे. तर त्या पद्धतीने तुम्हाला इथे विषय निवडायचा आहे आणि I T I व्यतिरिक्त तुम्ही काहीही केलं असेल तर तरीसुद्धा तो विषय तुम्हाला ज्याच्यात तुम्ही स्पेशलायझेशन केलं असेल तो विषय तुम्हाला इथे निवडायचा आहे. त्यानंतर किती वर्षाचा होतं ते तुम्हाला इथे सिलेक्ट करायचं आहे आणि किती महिन्याचे होते ते पण सिलेक्ट करायचं आहे. आता इथे मान्यता किंवा मंडळ म्हणजेच बोर्ड, येथे बघा I T I झाला असेल किंवा महाराष्ट्र नर्सिंग, महाराष्ट्र, येथे खूप सारे पर्याय तुम्हाला देण्यात आलेले आहेत. तर येथे या विद्यार्थ्याचा I T I झाला आहे तर मी I T I select केलं. त्यानंतर येथे प्रशिक्षण कार्यक्रम, तर येथे अप्रेंटिस झालं आहे I T आयमध्ये किंवा फक्त I T I केलेलं आहे त्या पद्धतीचं तुम्हाला इथे निवडायचं आहे.
त्याचबरोबर प्रशिक्षणाची स्थिती म्हणजे पूर्ण झालेलं आहे का, तर येथे कंप्लीट याच्यावरच क्लिक करायचं आहे आणि ॲड बटनावरती क्लिक करायचं आहे आणि ती माहिती खाली ॲड होऊन जाणार आहे अशा पद्धतीने. या व्यतिरिक्त अजून शिक्षण झालं असेल तर ती माहिती परत खाली सिलेक्ट करून इथे तुम्ही ॲड बटनावरती क्लिक करू शकता. याच्यात काही तुम्हाला चुकीची माहिती वाटत असेल तर ती सुद्धा इथे तुम्ही डिलीट करू शकता आणि वरची माहिती सुद्धा इथे तुम्ही एडिट किंवा डिलीट करू शकता तुमच्या पद्धतीने तुम्हाला चेंजेस वगैरे करायचे असतील तर. आता इथे पात्रता चाचणी परीक्षा इथे तुम्ही नेट सेट किंवा अतिरिक्त कोणती परीक्षा दिली असेल तर तुम्हाला इथे ॲड बटनावरती क्लिक करायचं आहे आणि त्या परीक्षेचं नाव इथे सिलेक्ट करायचं आहे. जसं की गेट दिलेले आहे तर गेटवरती क्लिक करा आणि त्याची माहिती तुम्हाला इथे भरायची आहे आणि ॲड बटनावरती क्लिक करायचं आहे. आणि याच्यात तुमचं काही झालं नसेल तर ही माहिती तुम्ही नाही भरली तरी चालणार आहे, लक्षात ठेवा. आता वरती यायचं आहे आणि येथे कामाचा अनुभव याच्यावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर येथे तुमच्याकडे अजून काही कामाचा एक्स्ट्राचा अनुभव आहे का, तर असेल तर त्या पद्धतीने तुम्हाला इथे कोणत्या तुम्ही पदावर होते, कोणत्या संस्थेत होते, आता तुम्ही काम करत आहात की ते काम सोडलेलं आहे, तुमचं स्थान काय होतं, पोझिशन काय होती, तारीख तुम्ही कधीपासून कधीपर्यंत होते, क्षेत्र काय होतं, उद्योग क्षेत्र काय होतं, अनुभवाचा प्रकार, तुम्हाला पगार किती होता, ठळक कार्य म्हणजे तुम्ही व्यवस्थित काय करू शकत होते, स्पेशालिटी तुमची काय आहे ती माहिती भरा आणि जोडा याच्यावर क्लिक करा. ती माहिती येथे ॲड होऊन जाणार आहे आणि ती माहिती तुम्ही येथून एडिटसुद्धा करू शकता किंवा डिलीटसुद्धा करू शकता तुमच्या पद्धतीने. आता इथे इतर तपशीलवरती क्लिक करायचं आहे. इतर तपशीलवरती क्लिक केल्यानंतर प्रेफरन्स जॉब लोकेशन म्हणजेच तुम्हाला जॉब कुठे पाहिजे आहे त्याबद्दलची माहिती तुम्हाला इथे टाकायची आहे. जसं की तुम्हाला पुणे, मुंबई या ठिकाणी जर पाहिजे असेल तर त्या पद्धतीने तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. जसं की मी इथे नाशिक सिलेक्ट केलेलं आहे. त्याचबरोबर तुम्हाला एकापेक्षा जास्त पर्याय सिलेक्ट करायचे असतील तर ते सुद्धा तुम्ही सिलेक्ट करू शकता. जेवढे पर्याय तुम्ही सिलेक्ट करणार आहात येथे पाहू शकता त्या पद्धतीचे येथे item selected, two item selected. जसं की मला परत वाटतं की मुंबई सिलेक्ट करायचं आहे तर मी येथे तीन पर्याय सिलेक्ट केलेले आहेत. आता ज्ञात भाषा म्हणजेच तुम्हाला कोणकोणत्या भाषा येतात तर मराठी, हिंदी, इंग्रजी या तीन भाषा तुम्हाला यायला पाहिजे. कंपल्सरी नाही आहे, परंतु तुम्हाला ज्या ज्या भाषा येत असतील तर इथे बघा मराठी वाचता येतं का? हो. तर हिंदी वाचता येतं का? हो. इंग्रजी वाचता येतं का? हो. तसेच मराठी लिहिता येतं का? त्यानंतर हिंदी लिहिता येतं का? आणि येथे इंग्रजी लिहिता येतं का? हो. तर सांग म्हणजेच बोलता येतं का? त्यानंतर इथे मराठी बोलता येतं, हिंदी बोलता येतं, इंग्रजी तुम्हाला बोलता येत असेल तर टिक करा, नाही येत असेल तर नाही केलं तरी चालणार आहे. आता नैपुण्य म्हणजेच तुम्ही फ्लुअंटली बोलतात का, याच्यात किती तुम्ही पारंगत आहात ते तुम्हाला दिलेलं आहे. मॉडरेट आहात, पुअर आहात, तर त्या पद्धतीची माहिती तुम्हाला इथे सिलेक्ट करायची आहे. जसं की मी इथे फ्लुएंट लिहिलं, सिलेक्ट केलं आणि इंग्रजीमध्ये मी मॉडरेट केलं, म्हणजे मिडल रेंजमध्ये मला मराठी किंवा इंग्रजी जमते, म्हणजे त्या विद्यार्थ्याला अशा पद्धतीची माहिती मी सिलेक्ट केली. आता तुम्ही कापडगिरणी कामगार आहात का किंवा अवलंबित आहात का, त्या पद्धतीचं तुम्हाला इथे सिलेक्ट करायचं आहे. तुम्ही दारिद्र्य रेषेखालील आहात का, त्या पद्धतीची माहिती तुम्हाला इथे सिलेक्ट करायची आहे. प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, त्यानंतर महाराष्ट्राचे रहिवासी आहात का, जिथे रेड स्टार दिसतंय ते कंपल्सरी आहे, वरची बाकीची माहिती तुम्ही नाही भरली तरी चालणार आहे. त्यानंतर शारीरिक विशेषता, तुम्ही अपंग आहात का, त्यानंतर पार्श्वभूमी वर्ग, अंशकालीन आहात, माजी सैनिक आहात, खेळाडू आहात, येथे फक्त तुम्हाला एस किंवा नो करायचं आहे. आता ही माहिती प्रत्येकासाठी कंपल्सरी आहे, जसे की बँकेची डिटेल, तर ही माहिती तुम्ही न चुकता टाकायची आहे. तुमचं योजनेमध्ये निवड झाल्यानंतर डी बी टीद्वारे डायरेक्टली या खात्यात तुमचे जे पैसे आहेत तर ते जमा केले जाणार आहेत आणि यासाठी तुमच्या आधार कार्डला बँक खाते लिंक असणं गरजेचं आहे. येथे जी माहिती टाकणार आहात ते, तर इथे बँकेचं नाव तुम्हाला टाकायचं आहे, बँकेचा I F S C code, account number टाकायचा आहे आणि ब्रांच कोड टाकायचा आहे आणि ही सर्व माहिती तुमच्या बँकेच्या पासबुकवरती तुम्हाला मिळून जाणार आहे. ही माहिती टाकल्यानंतर खाली बघा तुम्हाला डोमासाईल अपलोड करायचं आहे, कंपल्सरी नाही आहे, असेल तर अपलोड करा. जे पी जी किंवा पी एन जी फॉर्मॅट जास्तीत जास्त पाच एम बी त्याची साईज असायला पाहिजे. मोबाईलमध्ये फोटो काढूनसुद्धा तुम्ही येथे चूज फाईलवरती क्लिक करून गॅलरीमधून अपलोड करू शकता. ते सिलेक्ट करून घ्या. एज्युकेशन डिटेलचं सर्टिफिकेट किंवा अपलोड कॅन्सल चेकसुद्धा तुम्ही येथे अपलोड करू शकता. आणि सर्व माहिती व्यवस्थित भरली गेल्यानंतर येथे सुधारणा याच्यावर क्लिक करायचं आहे आणि तुम्ही जर माहिती बरोबर भरली असेल तर येथे सुधारणा होऊन जाणार आहे, म्हणजे प्रोफाईल अपडेट होऊन जाणार आहे. तर सुधारणा करा याच्यावर क्लिक केल्यानंतर इथे पाहू शकता आपण सक्सेसफुली आपली माहिती अपडेट केलेली आहे, प्रोफाईल आपली कंप्लीट झालेली आहे. त्यानंतर इथे बघा अपलोड प्रोफाईल इमेज, यासाठी तुमचा एखादा पासपोर्ट फोटो असेल तो अपलोड करा किंवा एखादा तुमच्या मोबाईलमध्ये चांगला फोटो असेल तर तो प्रोफाईल इमेजसाठी तुम्हाला इथे ठेवायचा आहे. यासाठी अपलोड प्रोफाईल इमेज याच्यावर क्लिक करा आणि तुमच्या गॅलरीमध्ये जिथे इथं फोटो असेल J P G, J P G, P N G फॉर्मॅटमध्ये जास्तीत जास्त साईज त्याची दोन एम बी असणं गरजेचं आहे, तर तो अपलोड करायचा आहे. त्यानंतर जो आपला प्रोफाईल पिक्चर आहे तर तो सक्सेसफुली अपलोड झालेला आहे. येथे आता अपलोड रिझ्यूम, तर आपल्याला आता रिझ्यूम अपलोड करायचा आहे. जर तुमच्याकडे रिझ्यूम आधीपासून नसेल तर तो तुम्ही येथे डायरेक्टली ब्राउज याच्यावर क्लिक करून तुमचा रिझ्यूमची पी डी एफ फाईल येथे अपलोड करू शकता. त्याची साईज येथे पी डी एफ किंवा वर्ड फाईल येथे त्याची साईज पाच एम बी असणं गरजेचं आहे. जर का रिझ्यूम नसेल तर तुम्हाला एक ट्रिक सांगतो, यासाठी यूट्यूबमध्ये यायचं आहे आणि रिझ्यूम Computer World Center असं सर्च करायचं आहे आणि येथे हा व्हिडिओ पाहायला मिळून जाईल. हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्ही फक्त दोन मिनिटात तुमचा रिझ्यूम स्वतः मोबाईलमध्ये तयार करू शकता आणि हा रिझ्यूम तुम्ही तयार करून घ्यायचा आहे.
रिझ्यूम तयार झाल्यानंतर ब्राउज या बटनावरती क्लिक करा आणि तुमच्या मोबाईलमध्ये जिथेही गॅलरीमध्ये किंवा फाईल मॅनेजरमध्ये तुमचा रिझ्यूम तुम्ही ठेवला असेल तर तो इथे सिलेक्ट करून अपलोड करून टाका. तर येथे पाहू शकता आपला जो रिझ्यूम आहे सक्सेसफुली अपलोड झालेला आहे. ओके या बटनावरती क्लिक करायचं आहे. आता प्रोफाईल अपडेट झाल्यानंतर येथे बघा माझी प्रोफाईल याच्यावर तुम्ही क्लिक करायचं आहे. त्यानंतर जनरेट रिसिप्ट याच्यावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर अशा प्रकारे एक एम्प्लॉयमेंट कार्ड तुमच्यासमोर जनरेट होणार आहे आणि हे एम्प्लॉयमेंट कार्ड तुम्हाला डाउनलोड करून घ्यायचं आहे. तर येथे याची आता पी डी एफ डाउनलोड झालेले आहे. तर हे एम्प्लॉयमेंट कार्ड तुम्ही प्रिंट करून घ्यायचं आहे आणि सांभाळून ठेवायचं आहे. एखाद्या रोजगार मेळाव्यात जाऊन या योजनेचा लाभ तुम्ही घेऊ शकता आणि याबाबतची जेव्हा नवीन अपडेट येईल तुम्हाला मी व्हिडिओच्या माध्यमाने परत कळवणारच आहे. तसेच हे एम्प्लॉई कार्ड हे एका वर्षासाठी व्हॅलिड असतं आणि याला दरवर्षी तुम्हाला रिन्यू करावं लागत असतं आणि ते कसं करायचं त्याचा व्हिडिओसुद्धा मी लवकरच घेऊन येणार आहे. त्यामुळे चॅनल सबस्क्राईब करून घ्या. अशा पद्धतीने तुम्ही या योजनेचा फॉर्म भरू शकता. काही अडचण येत असेल तर कमेंट्स करा. व्हिडिओ महत्त्वाचा आहे, पुढे शेअर करा. अशाच अपडेट्ससाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. मी अविनाश तिरमले, पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत गुड बाय.